हाय हॅलो नमस्कार मित्रांनो आज आम्ही आलोय बाळूमामांच्या सासरवाडीत तर अ, मेदगे हे या गावाचं नाव आहे तर इथं आम्हाला तंबाखूच्या अ, झाडांचं प्रमाण खूप दिसलं तंबाखूची शेती तर अ, चला इथंच काही शेतकरी आहेत त्यांना आपण त्या तंबाखूच्या शेतीबद्दलची माहिती विचारूया चला व्हिडिओ कंटिन्यू करा
काय रे माहिती
लागवड ऑगस्टमध्ये करतात.
पहिल्यापासून सांगा नाही झाड काय आहे काय असं
हे तंबाखूचं झाड आहे.
हां.
मग हे जे लावण करतात ऑगस्ट महिन्यात.
बर
ऑगस्ट महिन्यात केल्यानंतर ह्याचा आता कापणीला यायला जानेवारी किंवा फेब्रुवारी ह्या दरम्यान कापणी येत्या.
बर हं.
म्हणजे याला आता ही पानं काढायला लागतात आधी.
होय
हे आता अजून काढायला चालू आहे.
हं.
हे जर शेंडा एवढा हे आता आला ते शेंडा आता आम्ही मारला याचा.
हं, हं.
हे परत हे काढून टाकायला लागते दोन तीन वेळा.
हां, हां.
त्याच्यानंतर ही पानं काढलेली हे दोन तीन वेळा काढायचं आणि पूर्ण पानं पिवळी झाली की मग कापून हे वाळत घालायचं.
हं. हं. हं.
वाळत घालून एक आठ ते नऊ दिवस वाळत घालायला लागते.
हं.
नऊ दिवसानंतर हे पाला बाजूला करतात ही सडी बाजूला निघते आणि हे खोडवं बाजूला निघते.
हं. हं.
हे काढून बोधात भरायचं.
हं.
बोधात भरून अ, नवीन घराजवळ न्यायचं. ही सडी बारीक करायची.
हं.
बारीक करून चाकी करतात.
हं.
चाकी करून मग सॅम्पल काढतात.
हां.
सॅम्पल ही ही सडी ही सडी
सडी सडी कशी असते दाखवा बरं एखादं पान घेऊन त्यातलंच.
ही आपली
तयार होते ही जी.
एक मिनटं कोणतं?
हे वाळलं का नाही
हां.
हं.
ही काडी एवढी सडी तयार होते ही.
काय
अच्छा.
मग हे बारीक करायचं स्पेशल आणि त्यावेळी ते निम्मा वतायचा तंबाखू त्याच्यावरती जरा जरा हे वतायचं.
अच्छा.
त्याला आपण तंबाखूची लाकडं म्हणतो ते.
हां हे वतायचं जरा जरा परत तंबाखू वतायचा
हं.
आ बरं.
हं.
आणि मग ते खोरं घेऊन असं कालवायचं पूर्ण.
हं.
पूर्ण मिक्सिंग करायचं.
हं.
मिक्सिंग केला असा की मग त्याची सॅम्पल काढायची.
हं.
सॅम्पल काढून मग ते गिरायकाला दाखवायचं.
तुमचं नाव सांगा.
रणजित सखाराम पडळकर.
हे तिथलं ग- गावाचं नाव आणि ह्या गट नंबर तुमचा?
अ, गलगले. तालुका कागल जिल्हा कोल्हापूर. अ, ह्यो गट नंबर पाचशे एकोणचाळीस.
मग साधारण हे तीन चार महिन्याचं पीक आहे.
हां कमीत कमी चार महिने आहे
आणि याचं मार्केट कसं आहे? म्हणजे विक्री व्यवस्था कशी करता तुम्ही?
अ, विक्री व्यवस्था आता इथं निपाणीचा व्यापारी आहेत.
बरं.
ते येऊन अ, दर हे करतात.
कसा दर असतो याचा?
आता गेल्या वर्षी एकशे चाळीस रुपयेपर्यंत गेला आहे एक किलो.
हो.
एक किलो.
हम्म.
म्हणजे शेतकऱ्यांना हे परवडण्यासारखं आहे.
होय परवडण्यासारखं आहे. फक्त
आणि
त्याच्यावर
याला काय आहे
ह्याच्यावर
हं.
याला पाऊस जास्त चालत नाही.
हं, हं.
अच्छा.
पाऊस जास्त जर झाला तर पाणी लागतं याला.
हं. हं.
म्हणजे ही झाडं पूर्ण सोकतात जास्त पाऊस झाला तर.
हं, हं. याच्यावर रोग कुठला कुठला पडतो?
अं, ह्याच्यावरती मवा मग तो करपा येतोय.
हं. थ्रिप्स.
थ्रिप्स काय जास्त शक्यतो येत नाही पण मवा आणि करपा.
हं. औषध कुठलं फवारता काय?
याला भरपूर आहेत औषधं तशी म्हटला तर ल- औषध याला जास्त लागते सगळ्यात.
हं, हं.
वातावरण कसं तुमचं हे होईल त्याच्यावरती तुमचं औषध आहे.
हं, त्याच्यावर त्याच्यावर. हं, हं.
आणि म्हणजे कमी पाण्यावर कसं आहे तुमची?
होय पाणी जास्त लागत नाही याला.
हं.
तुमची तुमचं कसं आहे सध्या पाणीला ड्रीप आहे का पाट पाणी आहे?
नाही नाही पाट पाणी आता ह्याच्यात लावून केलेलं आहे ऊसाची.
पाट पाणी आहे.
होय.
किती फुटावर चालतं लावलं तर?
अं, हे मिनिमम तीन फूट.
सॉरी. अच्छा.
तीन बाय तीन.
असं चार फूट ठेवलं तरी चालते तर मधलं अंतर तीन फूट ठेवायला लागते.
बरं. बरं आता हे डायरेक्ट ह्याचं बी भेटतं का रोपं घेऊन लागवड करायचं?
अं, बी बी भेटते की.
बीच भेटतं डायरेक्ट.
भेटते भेटते.
व्यापारी जागेवर येऊन घेऊन जातात.
होय व्यापारी जागेवर येऊन घेऊन जाते. एवढंच काय याला पाऊस जास्त चालत नाही. मेन एकच विषय आहे याचा पाऊस जास्त चालत नाही याला.
आणि म्हणजे अ, एकदा आपण कापणी केली की विषय मिटला परत का ह्याचे कण येतात का?
परत मग बारीक हे फुटून येतंय.
हं.
केळीसारखं?
तर कोण हा कोण राखतंय कोण राखत नाही कारण त्यावेळी लावण एवढी येते हा.
अच्छा. बरं.
लावण आल्यामुळे कोण जास्त राखत नाही.
हं.
मा हम्म.
ऊसात केल्यामुळं.
माडा असलं तर मग ठेवाय चालतंय ते.
हो.
परत आणि येतंय. घ्याय चालतंय.
खोडवा चालतोय म्हणजे याचा.
गोडवा घ्याय चालतोय.
साधारण किती म्हणजे किडवा म्हणजे जसं ऊसामध्ये घेतात.
अं, आता ह्याचं एकरी जर तुमचा चांगला तंबाखू आला तर एकरी बाराशे किलो निघतोय.
हं.
होय.
बाराशे किलोपर्यंत निघतोय पुन्हा पंधराशे पण काढणारे आहेत.
दर कसा आहे याला?
अं, दर आता मिनिमम एकशे दहा ते एकशे चाळीस पर्यंत.
आणि ढेप कितीची असते साधारण? म्हणजे ते जे तुम्ही म्हण बोल होय.
ते पासष्ट किलो भरायचं बोध. पासष्ट किलो अन् सहासष्ट किलो भरायचं. वरचं सहा किलो काडी आणि माती. हे काडी माती सहा किलो धरतात वरची. आणि साठ किलोचा हिशोब येते तुम्हाला.
तर मित्रांनो हा अशा प्रकारे तंबाखूचा प्लॉट आम्ही इथं बघायला आम्हाला नवीन भेटलेला आहे. तर अ, या संदर्भात जर कोणाला अजून माहिती घ्यायची असेल तर व्हिडिओमध्ये जे अ, संपर्क सा नाव आणि संपर्क सांगितलेला आहे त्यांना व्यक्तिशः भेटून किंवा फोनवर संपर्क साधून या पिकाची तुम्ही इत्यंभूत माहिती घेऊ शकता.
काय
आणि हे ब साधारण तीन चार महिन्याचं पीक आहे. ह्यांना निपाणी मार्केट इथं जवळ असल्यामुळं इझिली ह्यांची विक्री व्यवस्था होऊन जाते. आपल्या भागात याचा प्र म्हणजे प्रचार म्हणजे स फारसा बघायला मिळत नाही. पण अ, ज्याच्याकडं मार्केटिंगची अ, हे आहे तो हे पीक अ, हे करू शकतो.
इझिली घेऊ शकतो.
तर पहा.
आता वरती फुलं आले त्याला बी येत आहे का त्याच्यावरती?
होय ती बी येते. ते आता शेंड काट कट करायचं आहे त्याचा. ते आम्ही आता सगळ्यात लेट ना लावलेला आहे.
हं.
अजून याचं आता बी येते खरं ते राखायचं आहे बियाला आता. अजून राखायला नाही तर.
पानं काय करणार
पानं आता ही वाळवायची आता हे असं टाकलंय वर.
हां.
हे असं टाकून वाळवायचं हे पलीकडे वाळले हे असं वाळतंय पान.
हां. हां. हां.
हे असं वाळलं की नाही हे असं हे जे काढायचं.
हां. हां.
ते काढून हे बाजूला करायचं असते.
हं.
हे बाजूला होते.
हं.
हे बाजूला झालं की हे पेशल ठेवायचं.
हं.
ह्यो पाला पेशल ठेवायचा.
हं, हं.
हे ठेवून हे नंतर रस्त्यावरती टाकून बारीक करायचं.
आता हे जे आपण तंबाखू म्हणतो गायछाप, हरेकृष्ण हे ते ते काय हे?
हा हे आप- आपल्याकडे होत नाही.
हां.
हे आपल्या आमच्याकडनं घेऊन जातात आणि तिथं नेऊन त्यांनी प्रोसेस करतात.
आणि त्याच्यात हं, हं, हं.
त्याच्यानंतरच ते तंबाखू होते. आमच्याकडनं फक्त ह्यो कच्चा माल.
कच्चा माल.
पक्का होत नाही आमच्याकडे.
ठीक आहे. धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल.
चांगली माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
चालेल.
ठीक आहे. Okay thank you.